नमस्कार, vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेलं आहे हरभऱ्याच्या भाजीचं बेसन. खूप छान लागतं. अशा प्रकारे तुम्ही एक वेळेस करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खूप आवडेल. जर तुम्हाला अशी recipe बघायची असेल ही तर पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण करणार आहोत वाळलेल्या हरभऱ्याच्या भाजीचं बेसन. त्यासाठी आपल्याला लागणार आहे ही वाळलेली हरभऱ्याची भाजी आहे. थंडीच्या दिवसामध्ये हा हरभरे हरभऱ्याची भाजी फोडून उन्हामध्ये वाळू घालतात आणि वर्षभर टिकून ठेवतात. त्यापासून हे बेसन तयार होतं. ते आपण वाळलेली हरभऱ्याची भाजी घेतली, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली, एक बारीक चिरलेला कांदा घेतला, लाल मिरच्या ह्या अशा तोडून घेतल्या आणि लसूण घेतले, लसणाच्या का बारीक चिरून कापा करून घेतल्या. ही चिंच घेतली आहे, चिंचाऐवजी तुम्ही बोरंसुद्धा घेऊ शकता. काश्मीरी लाल मिरची घेतली, हळद, जिरं, मोहरी, बेसन, हिंग आणि मीठ. बेसन करण्यासाठी कढई ठेवली, त्यामध्ये एक पळी तेल टाकलं. तेल छान तपलेलं आहे. आता आपण यामध्ये मोहरी टाकूया अर्धा चम्मच, जिरं टाकूया अर्धा चम्मच, बारीक चिरलेला लसूण, लाल मिरची आणि बारीक चिरलेला कांदा. आता कांद्याला छान लाल कलर येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी कलरचा झालेला आहे. आता आपण यात अर्धा चम्मच हळद टाकूया आणि जी वाळलेली हरभऱ्याची भाजी आहे ती टाकूया. छान तेलामध्ये आपल्याला हरभऱ्याची भाजी परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. तुम्हाला जेवढं बेसन तयार करायचं असेल तेवढं तुम्ही पाणी टाकून घ्या. यामध्ये आता आपण चिंच चिंच टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला छान उकळी आली आहे. आता यामध्ये आपण बेसन टाकूया. बेसन आपल्याला छान असं हलवून टाकायचं आहे, ज्यामध्ये आपण गोळे राहू द्यायचे नाहीये.
बेसनावर झाकण ठेवून आता पाच मिनिटापर्यंत आपल्याला शिजू द्यायचं आहे. पाच मिनिटं झालेले आहे, बेसन छान शिजलेलं आहे. आता आपण बेसन एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्यावरती छान आता आपण तडका देऊया. तर भांड्यामध्ये बेसन आता आपण काढून घेऊया. तडक्यासाठी कढईमध्ये तेल ठेवले आहे, तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये ठेचलेला लसणच्या पाकळ्या टाकूया, हिंग टाकूया आणि काश्मीरी लाल मिरची टाकूया एक चमचा आणि कोथिंबीर टाकूया. आता हा तडका आपण बेसनावर टाकूया. बघा छान असं आपलं आता हरभऱ्याच्या डाळीचं बघा असं आपल्या हरभऱ्याच्या भाजीचं छान बेसन तयार झालेलं आहे.